सूरज चव्हाणची बिग बॉस मराठीच्या सीझन 5मध्ये ज्यावेळेस एंट्री झाली त्यावेळेसच अनेक लोकांनी सूरज चव्हाणची सारख्या एका स्पर्धकाला तुम्ही बिग बॉसमध्ये एंट्री दिलीच कशी, याच्यावरून काही जणांनी आबाळ झोडायला सुरुवात केलेलीच होती. त्यानंतर आता एका अभिनेत्रीनं, आरती सोळंकी त्यांचं नाव आहे, त्यांनी सांगितलं की सूरज जर ट्रॉफी घेऊन गेला तर आम्ही इथून पुढे बिग बॉस सीझन बघणारच नाही. आता ही परिस्थिती म्हणजे अशी झाली आहे की सूरजचा विजय निश्चित आहे का काय त्यांच्या वक्तव्यावरून असं वाटायला लागलंय. सांगायचं तात्पर्य असं आहे की सूरज चव्हाण सारखा एक अशिक्षित मुलगा की जो सोशल मीडियामध्ये काम करत होता, त्याच्या जोडीला दुसरं एक नाव आलं डीपी दादा म्हणजेच धनंजय पवार. आता ह्या दोघांनी बिग बॉस मराठीच्या सीझन 5मध्ये एंट्री घेतली आणि महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी बिग बॉस सीझन 5 डोक्यावरती घेतलं. तर याच्यात प्रेक्षकांचा दोष नाही, याचा सरळ अर्थ असा आहे की सूरज चव्हाण आणि धनंजय पवार जे लोकांना आवडतं, जे एंटरटेनमेंट ज्याला आपण म्हणतो, जे पब्लिकला पाहिजे असतं, ते हे दोघं देण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून ह्या दोघांसाठी बिग बॉस लोक बघायला लागलेत असं पब्लिक सांगतंय. पब्लिक त्यांच्या प्रत्येक व्हिडिओच्या कमेंटमधून व्यक्त होत आहे. आणि मग असं म्हटल्याच्या नंतर एखाद्या अभिनेत्रीनं असं वक्तव्य करावं तर तुम्हालाही आश्चर्य वाटलं असेल. मग याच्या मागची कारणं आपण शोधायचा प्रयत्न जर केला तर सगळ्यात मोठी भीती आहे या सिने इंडस्ट्रीतल्या, विशेषतः मराठी सिने इंडस्ट्रीतल्या या लोकांना, की जर अशा प्रकारे जर गावखेड्यातली मुलं जर ह्या सिने इंडस्ट्रीत आले तर यांचं पितळ उघडं पडणार आहे. इथून पुढे यांना कामं मिळणं हे मुश्किल होईल. शेवटी एक गोष्ट क्लिअर आहे की कोणताही निर्माता, कोणताही प्रोड्युसर जो पैसे लावत असतो, जो काम करत असतो एखाद्या प्रोजेक्टवरती, तो त्याचा प्रोजेक्ट यशस्वी व्हावा, त्याच्यातून जाहिरात मिळावी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं, त्याचा TRP चांगला असावा, याच्यासाठी तो पाहिजे ते कष्ट करायला तयार असतो. आता शेवटी कोणत्याही प्रोजेक्टचं क्रेडिट कोणाला ना कोणाला जातं. आता बिग बॉस मराठी सीझन 5चं क्रेडिट गेलंय सूरज आणि धनंजय पवार यांना. त्याच्यामध्ये या सिने क्षेत्रातल्या लोकांना मिरच्या झोंबण्याचं खरं काही कारणच नाहीये, पण मिरच्या झोंबल्यात त्याचं कारण स्पष्ट असं आहे की आपल्याला माहिती आहे की नागराज मंजुळेंनी ज्यावेळेस सैराट फॅन्ड्री सारख्या सिनेमांमधून गावखेड्यातल्या पोरांना ही रंगभूमी दाखवली, चित्रपटामध्ये काम करायची संधी दिली, त्यावेळेस या सिनेमांनी 100-100 कोटींचा गल्ला केला होता.
आणि आश्चर्यचकित होतं सगळे मराठी इंडस्ट्रीला. अनेक वर्षानंतर असे दिवस आले होते. नागराज मंजुळेंनी हे प्रयोग केले आणि ते यशस्वी झाले, फक्त प्रयोग केले नाही. आता बिग बॉस मराठीनं सुद्धा हाच प्रयोग केला यावेळेस सीझन 5मध्ये आणि तो यशस्वी झाला. आता सिनेक्षेत्रातल्या सिरियलमधल्या ह्या नटनट्यांना कदाचित भीती आहे की जर अशा पद्धतीनं गावखेड्यातले रील स्टार जर दुय्यम दर्जा यांच्याकडून दिला जातो की आम्ही खूप मोठे कलाकार वगैरे वगैरे, तर अशा लोकांना संधी मिळाली आणि जर बिग बॉसचा TRP वाढला तर आपलं काय? बरं, फक्त बिग बॉसचा TRP वाढणार नाहीये, तर अक्षय कुमारचं वाक्य हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. सूरज चव्हाणसारख्या एका खेळाडूला जो गावखेड्यातनं आलेला आहे, अशिक्षित आहे, अशा खेळाडूचे अनेक प्रोड्युसर बाहेर वाट बघतायत. हे अक्षय कुमारचं वाक्य बरंच काही सांगून जातं. याचा सरळ अर्थ असा आहे की आता इथून पुढच्या काळामध्ये गावखेड्यातल्या कलाकारांना प्रचंड मागणी वाढणार आहे. मग ती बिग बॉसमध्ये असू द्या, नाहीतर छोट्या पडद्यावरती असू द्या, सिरियल असू द्या, नाहीतर सिनेमा इंडस्ट्री असू द्या. त्याच्यामुळं या लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. बरं, सिनेमा इंडस्ट्रीतल्या सगळ्याच लोकांना सूरज चव्हाण, धनंजय पवार खटकतायत का? तर अजिबात नाही. काही सिने इंडस्ट्रीतले जे लोक आहेत त्यांनी सूरज चव्हाणच्या या खेळाचं कौतुक देखील केलेलं आहे. उत्कर्ष शिंदे असतील, किरण माने असतील, यांनी स्पष्ट भूमिका घेतली. यांच्याबरोबर आणखी काही कलाकार आहेत की त्यांनी सांगितलं की सूरजला भलं तो अशिक्षित असेल, त्याला गेम कळत नसेल, पण प्रेक्षक त्याच्यासाठी बिग बॉस पाहतात, ही काही बारकी गोष्ट नाहीये. आणि सूरज चव्हाणचं जे त्याचं टॅलेंट आहे ते त्यांनी अशा एकदम निगेटिव्ह परिस्थितीमध्ये त्याने ते जपलेलं आहे आणि तो यशस्वी झालेला आहे. सूरज चव्हाणचा हा बिग बॉसचा प्रवास कदाचित ट्रॉफीपर्यंत जर पोचला किंवा जर सूरज चव्हाणनी ट्रॉफी नेली तर आरती सोळंकीसारख्या अनेक सिनेक्षेत्रातल्या अभिनेत्री असतील, अभिनेते असतील, यांच्या भुवया उंचवल्यासारख्या उंचवल्या तर आपल्याला आश्चर्य वाटायला नको. कारण शेवटी ही काही काळापुरती का होईना पण ठराविक लोकांची मक्तेदारी झालेली ही सिने इंडस्ट्री अशा पद्धतीनं जर मोडीस निघाली तर याचं दुःख यांना असणार आहे. त्यामुळं या अभिनेत्रीच्या मताशी आपण कितपत सहमत आहोत हे महाराष्ट्रातलं पब्लिक खरं तर दाखवून देत आहे. पण सूरज चव्हाणसारख्या एखाद्या गावखेड्यातल्या कलाकाराला व्यासपीठ मिळू नये का? तुमचं म्हणणं प्रत्यक्ष हेच आहे का? याचाही आपण विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना जे पाहिजे ते देण्याची दानत सूरज चव्हाण आणि धनंजय पवार याच्यात आहे. तुम्ही जे देताय ते स्क्रिप्टेड देताय, लादताय लोकांवरती की तुम्हाला हे बघायचंच आहे, ह्या वेळेत आम्ही जे दाखवतोय ते तुम्हाला बघायचंय. नाही आवडत लोकांना ते, लोक नाहीत बघत आहे. सूरज चव्हाणच्या तुम्ही त्याला काही माकड उड्या म्हणा किंवा त्याला अंगविक्षेप म्हणा, काही म्हणा, पण लोकांना ते आवडत आहे.
आणि ह्या महाराष्ट्राच्या भूमीनं आतापर्यंत जे आवडतंय त्याला प्रोत्साहन दिलेलं आहे. सूरज चव्हाणला हे अशाच प्रकारे प्रोत्साहन मिळत आहे, मिळत राहील. सूरज चव्हाणबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं किंवा आरती सोळंके यांनी केलेलं हे वक्तव्य योग्य आहे का, याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.